सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात प्रचंड वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1350 रुपयात उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर येत असलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च बुक करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकोला. आवक 1387 क्विंटलची. कमीत कमी दर 7321 रुपये, जास्तीत जास्त दर 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर 7433 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 523 क्विंटलची. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7125 रुपये, तर सर्वसाधारण दर 6913 रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक 8000 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक 63 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर 6975 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 4600 क्विंटलची. कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर 7250 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 85 क्विंटलची. कमीत कमी दर 7175 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर 7337 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.